अनेकदा आपण आपल्या मित्र-मैत्रिणीसोबतच्या मैत्रीचे गोडवे गात असतो. आपली मैत्री, त्या मैत्रीतील निस्वार्थी भावना या सगळ्यांचेच आपल्याला खूप कौतुक असतं. पण अशी निखळ मैत्री अनेकदा माणसापेक्षा प्राण्यांमध्ये जास्त प्रमाणात असल्याचं दिसून येतं. प्राण्यांच्या मैत्रीचे अनेक किस्से, अनेक व्हिडिओ हल्ली सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात, ज्यावर लाखो व्ह्यूज आणि कमेंट्स येतात. सध्या एका शेतातील वासराचा आणि सापाच्या मैत्रीचा video viral होतोय. याआधी देखील सोशल मीडियावर कुत्रा आणि माकड, कुत्रा आणि मांजर, साप आणि माकड यांच्या मैत्रीचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. त्यात कधीही प्राणी एकमेकांसोबत खेळताना दिसतात तर कधी एकमेकांची मदत करताना दिसतात. नुकत्याच समोर आलेल्या या व्हिडिओमध्ये देखील असंच काहीतरी पाहायला मिळतंय. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवरील ॲट the rate शेतीवाडी या अकाउंटवर पोस्ट करण्यात आला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रानात एक वासरू पाणी पिण्यासाठी थांबला असून ते पाणी पित असताना अचानक त्या पाण्यातून एक सहा सात फुटाचा साप जाताना दिसतो. त्यावेळी ते वासरू सापाला पाहतं, पण तरीही ते जागेवरून न हलता पाणी पितं. शिवाय सापही वासराला काहीही न करता पुढे निघून जातो. या व्हिडिओवरूनच लक्षात येतं की हे दोन्ही प्राणी खूप वेगळे असले तरी त्यांची मैत्री किती घट्ट आहे. नाहीतर अनेकदा काही प्राणी देखील एकमेकांना पाहून घाबरतात, पण या व्हिडिओमध्ये तसं काहीच दिसत नाही. हा व्हिडिओ शेअर करणाऱ्या व्यक्तीने या व्हिडिओवर पाणी पाजायला घेऊन गेल्यावर प्राण्यांची काळजी घ्या असं लिहिलंय, परंतु या व्हिडिओवर अनेक युजर्स कमेंट्स करतायत. त्यातील एकाने लिहिलंय, काही त्रास नाही त्याला, शेतकऱ्यांचा मित्र आहे तो. तर आणखी एकाने लिहिलंय, ते दोन्ही जीव आपापली कामं करतायत. या व्हायरल व्हिडिओला आतापर्यंत एक लाखाहून अधिक व्ह्यूज मिळाल्यात, अनेक लाईक्स देखील मिळाल्यात.